नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दुधावरती 5 रुपये अनुदान हे जाहीर केलेलं आहे. दुधाचे दर कमी झाल्यामुळे सरकारने खाजगी व सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला असला तरी हे अनुदान मिळवणे शेतकऱ्यांसाठी पाहिजे तेवढे सोपे असणार नाही. या निर्णयामध्ये सरकारने अनेक आडकाठ्या त्या घालून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. विशेष म्हणजे हे अनुदान केवळ एका महिन्यासाठी असणार आहे आणि त्यातही शेतकऱ्यांना विविध अटी आणि शर्तींची पूर्तता करावी लागू शकणार आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान मिळवण्यासाठी कोणकोणत्या अटी शर्तींचं दिव्य हे पार करावं लागणार आहे, त्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये 5 रुपये प्रति लिटर दूध अनुदान हे जमा होऊ शकणार आहे. मित्रांनो, चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, मागच्या 3 महिन्यापासून सुरू असलेल्या आंदोलनाला सरकारने अनुदान जाहीर केल्यानंतर अखेर शांत झाले. संघांकडून दुधाला दर कमी मिळतो म्हणून आंदोलन उभे राहिले होते. यावर तोडगा म्हणून सरकारने अनुदान जाहीर केले, पण त्यामध्ये अटी आणि शर्ती लादल्यामुळे सरकारने अनुदान जाहीर करून शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा केली असंच म्हणावं लागेल. दूध उत्पादन करणाऱ्या किती शेतकऱ्यांना अनुदानाचा फायदा होणार हा मोठा संशोधनाचा विषय भविष्यामध्ये असणार आहे. अनुदानातील मुख्य अट म्हणजे दुधाला 27 रुपये दराची अट ही घालून देण्यात आलेली आहे. 3.5 फॅट आणि 8.5 SNF साठी किमान 27 रुपये प्रति लिटर दूध दर हा संघांना शेतकऱ्यांना रोख किंवा बँक खात्यात जमा करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान त्यांच्या बँक खात्यात DBT द्वारे थेट वर्ग करण्यात येणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पद्धतीने अनुदान हे जमा केलं जाणार आहे. त्याचबरोबर 3.5 फॅट आणि 8.5 NFS या गुणवत्ते पेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व NFS साठी 30 पैसे कमी, तर वाढ होणाऱ्या फॅट साठी आणि FNS साठी 30 पैशांची वाढ ही करण्यात आलेली आहे. यामुळे जर दुधाला 27 रुपयापेक्षा कमी दर मिळाला तर शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ हा मिळणार नाहीये.
त्यासोबतच हे जे काही अनुदान आहे ते केवळ एक महिन्याच्या कालावधीसाठी हे अनुदान मिळणार आहे. तो कालावधी म्हणजे 11 जानेवारी 2024 पासून ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीत या अनुदानाला मंजुरी देण्यात आली आहे. त्याआधी किंवा त्यानंतर विक्री करण्यात आलेल्या दूध अनुदानाला हे अनुदान हे मिळणार नाही. आता या सोबत यापुढे सरकारने अजून शेतकऱ्यांसाठी आणि हे काही जे दूध अनुदान आहे याचा समन्वय साधण्यासाठी एक नव्याने सॉफ्टवेअर विकसित करण्यात येणार आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. पण केवळ एक महिन्याच्या अनुदान योजनेसाठी हे सॉफ्टवेअर विकसित करण्यात येणार आहे, ही विशेष बाब आहे. आता ह्या योजनेचं अनुदान घेण्यासाठी शेतकऱ्यांना घालून दिलेल्या अटी आणि शर्ती काय आहे तेही आता आपण बघूया. या योजनेत सहभागी होण्यासाठी खाजगी व सहकारी दूध संघांनी दुग्ध व्यवसाय विकास आयुक्तांकडे अर्ज करणं बंधनकारक आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकऱ्यांचं दूध जमा करणारे जे काही दूध संघ सरकारी असतील किंवा खाजगी असतील, जर त्यांना शेतकऱ्यांना अनुदान द्यायचं असेल, मिळवून द्यायचं असेल तर त्यांना जे काही आयुक्त आहेत त्यांच्याकडे अर्ज करणं बंधनकारक करण्यात आले. त्यासोबतच शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी, त्यासोबतच जे काही पशुधन म्हणजे दुभती जनावर शेतकऱ्यांकडे असतील त्यांचे जे काही इयर टॅग आहे म्हणजे जे टॅगिंग आहे जनावरांचं ते करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच सदर अनुदानाची रक्कम ही 3 समान हप्त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. दूध संघांनी रोज खरेदी केलेल्या दुधाचा हिशोब दररोज अद्ययावत ठेवणं गरजेचं असणार आहे. त्यासाठी आयुक्तांनी शहानिशा करून अनुदानाची रक्कम वितरित करतील. या अटींची पूर्तता शेतकऱ्यांना आणि दूध संघांना करावी लागणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया या ठिकाणी शेतकऱ्यांना 27 रुपये प्रति लिटर हा दर मिळतो तेही बघूया. राज्यातील विविध ठिकाणी वेगवेगळा दर असून महाराष्ट्रामध्ये दर हे 3.5 फॅट आणि 8.5 SNF साठी 24 ते 26 रुपयाच्या दरम्यान हा दर मिळत असतो. ठिकठिकाणच्या सरासरीनुसार आणि दुधाच्या आवकेनुसार दूध दर हे कमी जास्त होत असतात. महाराष्ट्रातील बहुतांश दूध संघ हे 27 रुपयापेक्षा कमी दराने दुधाची खरेदी करत असतात. त्यामुळे खूपच कमी शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे.
तर मित्रांनो, सरकारने जे काही अनुदान दिलं आहे ते अनुदान नेमकं खरोखरच शेतकऱ्यांना या सर्व अटींची पूर्तता केल्यानंतर मिळणार आहे का, हा एक संशोधनाचा विषय हा पुढील काळात असणार आहे. कारण शेतकऱ्यांकरता घालून दिलेल्या अटी मग जी दुधाच्या फॅटची अट असेल, त्याबरोबरच जे काही दूध संघ शेतकऱ्यांचं दूध खरेदी करणार आहे त्यांनी जर 27 रुपयापेक्षा जर कमी दराने जर दूध खरेदी केलं तर अशा वेळेस शेतकऱ्यांना ते अनुदान मिळणार नाही. त्यासोबतच दूध संघांनी जर अनुदान मिळण्यासाठी जर आयुक्तांकडे अर्ज केला नाही याही वेळी शेतकऱ्यांना अनुदान हे मिळणार नाही. त्यासोबतच शेतकऱ्याचं आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याची लिंक असणं गरजेचं असेल, त्यावेळेस त्यांना अनुदान मिळणार आहे. त्यासोबत शेतकऱ्यांकडे जी काही दुभती जनावर आहे त्यांचंही जिओ टॅगिंग होणं हे महत्वाचं असणार आहे, त्याच वेळेस त्यांना अनुदान मिळणार आहे. आणि विशेष करून जे काही अनुदान आहे ते फक्त एकच महिन्यासाठी आहे, तेव्हा एक महिन्यासाठी एवढी जी काही सर्व सरकारी यंत्रणा ही वापरली जाणार आहे आणि शेतकऱ्यांच्या या सर्व अटींची पूर्तता केल्यानंतर त्याच्या खात्यावरती जे काही अनुदान आहे ते 3 टप्प्यात येणार आहे. म्हणजेच याला मराठीमध्ये एक म्हण आहे की भीक नको पण कुत्रावर. त्याच पद्धतीने सरकारचं शेतकऱ्यांना म्हणण्याची वेळ आली आहे की सरकार तुमचं अनुदान नको पण तुमच्या अटी शर्तींचं हे कुत्र तुम्ही नक्कीच आवरा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? सरकारने ज्या काही अटी आणि शर्ती घालून दिलेल्या आहेत त्याला तुम्ही सहमत आहात का? आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.